प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रोहित हप्ता वेळेत न मिळाल्याने रायपूर शहर व ग्रामीण भागात तीव्र आंदोलन झाले. घरकुलांचे काम रखडल्यामुळे शेकडो लाभार्थी कुटुंबे आर्थिक अडचणीत सापडली असून प्रशासनावर दबाव वाढला आहे. आज रायपूर शहरातील प्रमुख रस्त्यांवर लाभार्थ्यांनी रस्ता रोको आंदोलन करत वाहतूक ठप्प केली. उर्वरित हप्ता तत्काळ द्या अशा घोषणा देत जिल्हा प्रशासनाला चोवीस तासांचा अल्टिमेटम देण्यात आला. आंदोलनामुळे नागरिकांचे मोठे नुकसान हाल झाले. पोलिसांना कडक बंदोबस्त ठेवावा लागला. दरम्यान बुलढाणा पंचायत समितीने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार रायपूर ग्रामपंचायतीतील सहाशे सत्तेचाळीस मजूर घरकुलांचे हप्ते अधिकाऱ्यांच्या बदलांमुळे रखडले होते. दहा फेब्रुवारी रोजी नवीन अधिकाऱ्यांनी डी एस सी ॲक्टिव्ह करून ऑनलाईन हप्ता वितरण सुरू केल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. P M A Y अंतर्गत म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत साठ ते नव्वद हजार रुपयांचा रोहित हप्ता न मिळाल्याने अनेक घरांचे काम सत्तर टक्क्यावर थांबले आहे. लाभार्थी सध्या भाड्याच्या खोल्यात राहत असून मुलांचा शिक्षण, आरोग्यावर परिणाम होत असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशासनाने तातडीने हप्ते वितरित करण्याची मागणी लाभार्थ्यांकडून करण्यात येत आहे. अजिंक्य भारत प्रतिनिधी धीरज जयस्वाल, रायपूर. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.